अन्न औषध प्रशासन रत्नागिरी व खेड तालुका व्यापारी संघटनेकडून खेड तालुक्यातील अन्न व्यावसायिक व व्यापारी यांच्याकरता शुक्रवार दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी FOSTAC ट्रेनिंगचं आयोजन श्रीदेवी पातळजाई देवस्थान हॉल या ठिकाणी करण्यात आलं होतं. यामध्ये उपस्थित व्यावसायिकांना अन्नपदार्थ हाताळणीबाबत वस्तूमधील भेसळ सोप्या पद्धतीने कशी ओळखावी व अशा प्रकारच्या अनेक बाबतीत मार्गदर्शन करण्यात आलंय. या सत्राला उपस्थित सदस्यांना ट्रेनिंग पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र देखील देण्यात आलं. या कार्यक्रमाला अधिकृत ट्रेनर प्रियांका सूर्यवंशी तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे फूड सेफ्टी ऑफिसर प्रशांत गुंजाळ व विजय पाचुपते यांनी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता खेड तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, उपाध्यक्ष विश्वास पाटणे, अजय धारिया, सचिन करवा, परमानंद खातू, उमेश संसारे, अमित पाटणे यांनी प्रयत्न केले. या प्रशिक्षणास एकशे एकवीस व्यापारी उपस्थित होते.
सध्या अन्न सुरक्षा मानदेय कायद्या दोन हजार सहा नियम व नियमन दोन हजार अकरा अंतर्गत व्यापारी वर्ग जे आपले अन्न व्यावसायिक जे आहेत त्यांच्याकरता जनजागृती मोहीम याने म्हणजेच FOSTAC ट्रेनिंगचं आपण आयोजित केलेलं आहे. सदर ट्रेनिंग हे आपले सहाय्यक आयुक्त रत्नागिरी विभागाचे दीनानाथ शिंदे तसेच आपले सहआयुक्त कोकण विभाग श्री देशमुख साहेब यांच्या नियंत्रणाखाली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सध्या राबवित आहोत. सध्या आपण रत्नागिरीमध्ये दीडशे ला प्रशिक्षण देणार आहोत प्रशिक्षणार्थींना आणि त्यामध्ये आपण आता चिपळूणमध्ये काही साठ लोकांचं केलं आहे व खेडमध्ये सध्या आता एकशे एकवीस लोकांचं आपण नोंदणी झालेली आहे.
सदरची ही जी मोहीम आहे FOSTAC ट्रेनिंग, ज्याला आपण food safety food safety compliance training certificate असं म्हणतो, तर ते ज्या ही जे उपक्रम आहे ते ईट राईट इंडिया ह्या उपक्रमाअंतर्गत आपण जेवढे परवाने आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत त्या प्रत्येकाने ते FOSTAC ट्रेनिंग करणं गरजेचं आहे. तर ह्याचा जो रोल आहे तो रोल हा असा असेल की तो रिन्युअल लायसन्स रिन्युअल करताना आपल्याला हे FOSTAC ट्रेनिंग घेणं अनिवार्य होणार आहे. ही जी संकल्पना आहे ही आमचे आयुक्त जे अभिमन्यू काळे साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली कोकण विभागाचे सहआयुक्त सुरेश देशमुख साहेब व रत्नागिरी जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त दीनानाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची मोहीम राबवण्यात आलेली आहे. हा कोकण विभागाने एका सामंजस्य कराराअंतर्गत D C I Multiskills Private Limited यांच्या अंतर्गत आपल्या कोकण विभागामध्ये आपल्या रत्नागिरीमध्ये साधारण दीडशे लोकांचं FOSTAC ट्रेनिंग आयोजलं आहे. तर आज सकाळच्या सेशनमध्ये आपण चिपळूणमध्ये एक साठ लोकांचं ट्रेनिंग झालेलं आहे आणि आता चालू खेडमध्ये एकशे वीस लोकांचं ट्रेनिंग आहे. केंद्र शासनाचा हा जो उपक्रम आहे ईट राईट इंडिया, त्याच्यामध्ये आपण eat right station, eat right work place, eat right school, eat right Campus, eat right vegetable market हे सगळं कवर करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये मला सांगायला खूप अभिमान वाटतो की आपण रत्नागिरीमध्ये जे भोग आहे, म्हणजे ज्याला आपण blissful hygienic offering to God, ज्याला आपण प्लेसेस ऑफ वर्कशिप म्हणतो, जसं की आपलं नाणीचं आहे किंवा गणपतीपुळे आहे किंवा पावसचं जे आहे जिथं प्रसादालय आहे, तर ह्या सर्व तिन्ही ठिकाणाला आपण केंद्र शासनाचं भोग हे सर्टिफिकेट प्राप्त करून घेतलेलं आहे आणि ह्या प्रमाणपत्रासाठी हे FOSTAC ट्रेनिंग खूप अनिवार्य आहे. तर मी असं आवाहन करतो की प्रत्येकाने ह्या मोहिमेमध्ये रा मोहिमेमध्ये सामील व्हावं आणि एक जनतेला सकस, शुद्ध आणि पौष्टिक आहार देण्याची जबाबदारी आपण घेऊया आणि अशी शपथ घेऊया.